नमस्कार मावळ्यांनो, मी सिद्धार्थ सतीश डोंगरे आपल्यासमोर सादर करीत आहे. मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. जयंती साजरी करताय, जल्लोषी मिरवणुकी करताय, काय हरकत नाही, पण अनेक ठिकाणी आमची जयंती साजरी होती. डॉल्बीच्या दणदणाटात जय भवानी जय शिवजयच्या घोषणा दिल्या जातात. दारूच्या नशेत अरे कशाला करतास थेर, त्याचा जाब विचारतोय. होय, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. कोट्यावधी रुपयांचा खर्च करून पुतळे कशाला उभे करताय माझे? अरे रयतेला जगवा, कष्टही शेतकरी जगवा. जनता कंगाल, जनता कंगाल, तसं मात्र मालामाल. आणि वर म्हणताय छत्रपतींचा वारसा चालवतोय. कोणी आहे काय तर खरंच आमचा वारसा चालवणार, त्याचीच आम्ही वाट पाहतोय. होय, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. अठरा पगडी जातीच्या लोकांना घेऊन आम्ही स्वराज्य स्थापलं, धर्माचा अभिमान बाळगला, पण धर्मार्थ आणि धर्मवेले झालो नाही. पण आज राजकीय स्वार्थासाठी, जाती धर्मामध्ये फूट पाडण्यासाठी आमच्या नावाचा उपयोग होतोय. अरे या वेदनेनं आमचा आत्मा तळमळतोय. होय, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. दाढी मिशाळून शिवाजी होऊ नका, शिवाजी जगायला शिका आणि मगच आमचा जय जयकार करा. मी एवढं सांगतोय. होय, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. होय, मी शिवाजीराजे भोसलेच बोलतोय. हर हर महादेव.
Very.